काँग्रेसच्या रविवारी महत्त्वाच्या दोन बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विधानसभा जागा वाटपासंदर्भात यावर चर्चा होणार आहे. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला हे उपस्थित राहणार आहेत. मुंबई Congress समितीची बैठक ही सकाळी दहाच्या सुमारास हॉटेल लीलामध्ये होणार आहे. नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण हे चर्चा करणार आहेत. तर नितीन राऊत, नसीम खान, सतेज पाटील हे देखील उपस्थित राहणार आहेत. काँग्रेसची रविवारी दोन बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. जागा वाटपासंदर्भात चर्चा केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, काँग्रेसच्या आज महत्त्वाच्या दोन बैठका होत आहेत, त्या संदर्भात माहिती.
जान्हवी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या दोन महत्त्वाच्या बैठका पार पडणार आहेत. मुंबईच्या जागा वाटपासंदर्भात गठीत केलेल्या समिती संदर्भात समितीसोबत ही बैठक पार पडणार आहे. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे. मुंबईच्या छत्तीस विधानसभा जागा संदर्भात एक समिती गठीत करण्यात आली आहे. त्या समितीमध्ये वर्षा गायकवाड असेल, भाई जगताप असेल किंवा अस्लम शेख असेल यांची एक समिती आहे आणि या समितीसोबत रमेश चेन्नीथला आगामी विधानसभा जागा वाटपासंदर्भात चर्चा करणार आहेत. सकाळी दहा वाजता मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये ही बैठक पार पडणार आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजता महाराष्ट्रातील जागा वाटपासंदर्भात एक बैठक पार पडणार आहे. महाराष्ट्रातील जागा वाटपासंदर्भात एक समिती गठीत करण्यात आली आहे. त्या समितीमध्ये प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील, नसीम खान या नेत्यांचा समावेश आहे आणि महाराष्ट्रातील जागा वाटपासंदर्भात ही समिती आहे आणि त्या समितीसोबत महाराष्ट्रातील जागा वाटपासंदर्भात चर्चा होणार आहे. तर एकंदरीत दोन काँग्रेसच्या आज महत्त्वाच्या बैठका पार पडणार आहेत आणि या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करण्यात येणार आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद डॅरिल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.